Walmik कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. बीड सरपंच हत्या प्रकरणात या कराडला 22 जानेवारीपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मोक्का लावल्यानंतर वाल्मिक कराडला बीड कोर्टात हजर करण्यात आलं. कराडवर दोन्ही बाजूकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आलेला आहे. तर नेमका युक्तिवाद काय झाला तो आपण बघतोय. सरकारी वकिलांनी हत्येच्या दिवशी घुले, चाटे, कराडचं फोनवरून संभाषण झाल्याचं सांगितलं. हत्येच्या दिवशी तिघांमध्ये 10 मिनिटं संभाषण झालं असं सरकारी वकिलांनी नमूद केलं. तर 9 डिसेंबरला दुपारी 3:20 ते 3:40 मध्ये तिघांचा संवाद झाल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. कराडच्या वकिलांनी वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. तर कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली असा सरकारी वकिलांनी दावा केला. तर कराडच्या वकिलांनी कुठल्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलं नाही असं निदर्शनास आणून दिलेलं आहे. तर सरकारी वकिलांनी सरपंच देशमुखांचं अपहरण संभाषणाची वेळ मिळती जुळती असल्याचं निदर्शनास आणून दिलं. कराडच्या वकिलांनी वाल्मिक कराडच्या विरोधात ठोस पुरावा नाही असं म्हटलेलं आहे. तसंच कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही असाही दावा त्याच्या वकिलांनी केला. तर कराडच्या कोठडीसाठी आज युक्तिवाद झाला आणि 22 जानेवारीपर्यंत कराडला पोलीस कोठडी अखेर न्यायालयानं सुनावलेली आहे. वाल्मिक कराडला 7 दिवस पोलीस कोठडीत आता राहावं लागणार आहे. पुढील 7 दिवस पोलीस वाल्मिक कराडकडून आणखीन या गुन्ह्यासंबंधातली माहिती जाणून घेऊ शकतात. 7 दिवसांची पोलीस कोठडी आता कराडला देण्यात आलेली आहे. त्यामुळे 22 जानेवारीपर्यंत कराडचा पोलीस कोठडीतच मुक्काम असणार आहे.